सो गाईज, फायनली आजी बाबा आणि चाललेले आहेत. सो गाईस, बाबा वगैरे निघालेले आहेत. बाय.
चला, बाय.
चला, बाय.
चला.
त्या सगळ्या गायीच आहेत. तर टेरेसवर आलेलो आहे. इग्नोर टेरेस, कारण का तो आता साबणाने आम्हाला अजून धुवायचा आहे पाणी वगैरे. आणि तुम्हाला वरतून गाईज मी नेचर दाखवते. सनसेट होतोय, तुम्ही नेचर बघू शकता. खूप भारी, फक्त आपल्याला गावालाच बघायला भेटेल. कसं वाटतं काय हिरोईन? आता हे साफ करशील ना टेरेस? हा काय, हा काय, हा काय? ये जरा, ये वरती ये जरा, परत ये. ये ना, तुला चॉकलेट देते, ये ना, साफ कर ना यार. ओय, ए ये ना, ये ना, कोल्ड्रिंक देते तुला, ये ना यार, साफ कर ना. तुम्ही बघू शकता किती सुंदर नेचर आहे आणि तिथे ना सनसेट होतोय बघ. आलीस? ये ना, ये ना, ये ना, ये ना. होय आराध्या. फायनली आपल्याला चायनीज भेटलेलं आहे. आराध्या, फायनली.
गाईज फायनली चायनीज अजून आहे, पण आधी भूक लागली तर आम्ही आधी हजारना स्टार्ट केलं. So guys very good morning, तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. सो गाईज आपलं जेवढं पण होतं ना देवीच्या इकडचं फंक्शन वगैरे ते सगळं संपलेलं आहे आणि आम्ही ते थिविमला राहिलेलो. सो आता आपापल्या घरी सगळे चाललेले आहेत. आम्ही आणि आजी बाबा आम्ही सावंतवाडीला जाणार आहेत आणि दुसरे आजी बाबा काका आत्तू वगैरे ते डायरेक्ट मुंबईला निघणार आहेत. सो आता त्यांची गाडी वगैरे रेडी आहे आणि त्यांना आता ते निघतात आहेत. सो बघूया आजचा प्रवास कसा होतोय आपला, कारण का आपल्याला पण सावंतवाडीला जायचं आहे, रूम वगैरे क्लीन करायचं आहे. मग आपण थोडे दिवस सावंतवाडीला थांबणार आहे. सो बघूया, असाच व्हिडिओमध्ये तुम्ही पण बनून राहा, लाईक्स करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि बघूया आता ते चालले आहेत. गाईज फायनली सगळे चालले आहेत. सो गाईज फायनली आजी बाबा आणि चाललेले आहेत.
हो, मला नीट जा, बाहेरची माती काढू नको. कोणी कोणी कुठे
रडायला लागली ती.
गाडी घेतली तिची ना, पाठवलं नाही. आणि तिथे लाईन खूप होती पेट्रोल भरायला.
म्हणजे एक फोन करून सांगितलं
हिला हिला विचार, हिला हे बघ, हिला किती फोन केला तिला बघ विचार.
मला
मग तिला आम्ही वळणाकडे जाताना आम्ही फोन केला की बाबा आम्ही तिथे पेट्रोल भरायला का, तिथे पेट्रोलला लाईन होती. एकच माणूस फोर व्हीलरमध्ये हे करायला सगळं करायला.
सांभाळून जा, मेसेज करा पोचल्यावर.
सो गाईस बाबा वगैरे निघालेले आहेत. बाय.
आता आपली पण गाडी आलेली आहे आणि आपण पण आता सावंतवाडीला जायला निघतोय. सो आता आधी सामान शिफ्टिंग करून घेऊया गाडीमध्ये आणि मग गाडीत जाऊया आणि डायरेक्ट भेटूया आता सावंतवाडीला पोहोचल्यावर. आपण फायनली गाडीत बसलेलो आहे.
स्कूलला जायचे हवा काय.
सो चला आता निघूया.
उघडी ओपनच आहे ना, तशीच ओपन राहणार ती.
आहे की आहे की
ही एवढीच ओपन राहणार.
तसंच तिथून नाही, इथून ते तसंच असणार.
एक काय
येणार येणार इकडे.
चला बाय.
बाय सांभाळून जा.
तर आता आपण फायनली पोचलेलो आहोत आपल्या सावंतवाडीच्या घरी. तर आता साफसफाई करायची आहे. सो आधी साफसफाई वगैरे करून घेऊया. आणि finally we have reached at Sawantwadi. So बघूया आता आधी साफसफाई वगैरे करून घेऊया. सामान वगैरे पण बाहेरच ठेवलेलं आहे, खूप घाण झालेलं आहे घरात आणि सामान वगैरे पण बाहेरच ठेवलं आहे. सो ओय हिरोईन, फायनली आराध्या फायनली पोहोचे ना सावंतवाडी, कसं वाटतंय?
आता साफसफाई
तर आता आपण डायरेक्ट भेटूया साफसफाई करताना किंवा साफसफाई झाल्यावर. सो आतासाठी बाय. आपल्या घराची क्लिनिंग सुरू आहे, तुम्ही बघू शकता.
तिथे पण टाकून देऊ फक्त एकत्र. हेच पाणी टाकू ना तिथे. हा, ते माती निघून जाते ना. आतमध्ये पण टाकते. तनिष्का सर्व पाय सांभाळा. पन्नास पन्नाला काय लोळायचंय.
<laughs> आता आपलं सगळं काम झालेलं आहे आणि आता आपण जेवायला बसलोय, जेवायला बसलेले आहेत आणि फायनली आपल्याला नॉनव्हेज भेटलेलं आहे.
आवडलं त्यांना.
तो आता संध्याकाळ झालेली आहे आणि म्हणजे मी झोपलेली तर मी जस्ट उठली आहे आणि पप्पांनी अंगणात जेवढा पण कचरा होता तो सगळा साफ केला. मी तुम्हाला अंगणातला जेवढा पण कचरा होता तो साफ केला आणि इकडे तो जळवला आहे. मला लेट झाला, मी झोपलेली म्हणून मला शूट करता नाही आला. मी फ्रेश वगैरे होते आणि आराध्या आणि मी आम्ही जाणार आहे दूध घ्यायला. तर बघूया जाऊया. आराध्या आणि मी आम्ही दूध घ्यायला चाललो आहे आणि गाईस गोठ्यातलं दूध घ्यायला चाललो, म्हणजे जे ओरिजिनल दूध असतं ना ते घ्यायला चाललो आहे, पॅकेटवाला नाही. सो बघूया, त्या सगळ्या गाईच आहेत.
भीती वाटतीये कारण का त्या गायी आता आमच्याकडेच बघतायत. काय भांडत होत्या यार. काल पण त्या मंदिराची तिथे त्या गायी होत्या, त्या पण किती भांडत होत्या. बाप रे बाबा, मागून आवाज येत होता. पळू नको जे, मला घेऊन जातील. सो नाही मिला. तर आता पाणी मारतायत. ते दाखवलं ते दूध नाही भेटलं आता.
आता टेरेस आता बघू, पावडर आहे ना एक दुधाची, तर चहा.
तो कॉफी
आता टेरेस धुवायचंय.
आहे धुतलं ना.
नाही, डॅडीने सगळं साफ पाणी साबण टाकून घासून ठेवलंय. आता पाणी येणार तेव्हा तिला धुवायचंय पूर्ण जिने वगैरे सगळं.
आता आराध्या धुवेल. तिला एका माणसाचं जेवण एक्स्ट्राचं देऊया.
आंघोळ करायचं ना जिन्यांवरती.
तर टेरेसवर आलेलो आहे. इग्नोर टेरेस, कारण का तो आता साबणाने आम्हाला अजून धुवायचं आहे पाणी वगैरे. आणि तुम्हाला वरतून गाईज मी नेचर दाखवते. सनसेट होतोय, तुम्ही नेचर बघू शकता. खूप भारी, फक्त आपल्याला गावालाच बघायला भेटेल. कसं वाटतं काय हिरोईन? आता हे साफ करशील ना टेरेस? हा काय, हा काय, हा काय? ये जरा, ये वरती ये जरा, परत ये. ये ना, तुला चॉकलेट देते, ये ना, साफ कर ना यार. ओय ए ये ना, ये ना, कोल्ड्रिंक देते तुला, ये ना यार, साफ कर ना. तुम्ही बघू शकता किती सुंदर नेचर आहे. आणि तिथे ना सनसेट होतोय बघ. आलीस? ये ना, ये ना, ये ना, ये ना हो यार आराध्या. आता संध्याकाळ झालेली आहे, नाही आता रात्र झालेली आहे आणि आता आपण रात्रीचं जेवायला बसलोय. सो आज फायनली आपल्याला चायनीज भेटलंय. मी तुम्हाला दाखवते. फायनली आपल्याला चायनीज भेटलेलं आहे. Aaradhya finally guys finally Chinese अजून आहे, पण आधी भूक लागली तर आम्ही आधी ह्याच्यानं स्टार्ट केलंय.